Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शेतीच्या वहिवाटीच्या कारणावरून जन्मदात्या वृद्ध आईची मुलगा, सून व व्याहिनी मिळून संगनमतानं हत्या केल्याची धक्कादायक घटना 30 मे रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली आहे. माढा तालुक्यातील मुंगशी येथील हा प्रकार आहे. इथं लक्ष्मी महाडिक असं खून झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. या प्रकरणी मारुती रेवडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुलगा दत्तात्रय महाडिक, सून रजनी महाडिक, व्याही धर्मराज बागल यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मयत वृद्ध महिला फिर्यादीची आत्या असून तिला गावात 8 एकर शेतजमीन आहे. फिर्यादीच्या मयत आत्याला एक मुलगा आणि मुलगी आहे. मुलगी कल्पना ढेरे विवाहित असून सध्या ती ऑस्ट्रिया देशात नोकरीनिमित्त वास्तव्यास आहे. मयताच्या पतीचंही 10 महिन्यांपूर्वी निधन झालंय. आरोपी मुलगा आणि सून हे दोघे पक्क्या घरात राहतात, तर मयत महिलेचे सुनेशी पटत नसल्या कारणानं घराशेजारीच एका पत्र्याच्या शेडमध्ये ते राहत होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.